महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची हिंगोली येथे दिनांक 19 रोजी जाहीर सभा होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर BD Chavan यांच्या प्रचारार्थ हिंगोली येथील इंदिरा चौक येथे सायंकाळी 3 वाजता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे. या सभेला लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर BD Chavan यांनी सर्व जनतेला असे आवाहन केलेले आहे. दिनांक 19/4/2024, ठिकाण इंदिरा चौक, हिंगोली. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही सभा संपन्न होणार आहे.
सर, बाळासाहेबांच्या सभेच्या संदर्भाने मतदारांना काय आव्हान आहे?
दिनांक 19 रोजी सायंकाळी 3 वाजता इंदिरा चौक येथे श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांची विराट अशी सभा आयोजित करण्यात आली आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना जाहीर आवाहन आहे की आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या या जाहीर सभेला प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं, ही आपल्याला सर्वांना माझी पक्षाच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कळकळीची विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.